हाय राजेश दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का जेवण राजेश दादा? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जेवण वगैरे झालं का? जेवण झालं का ताईसाहेब? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा. जेवण आत्ताच झालं आहे. जेवण झालं आणि लाईव्ह चालू केली. मुलं बरी आहे का ताईसाहेब? रामकृष्ण हरी. हो, सर्व बरं आहे राजेश दादा. तुम्ही कसे आहे? या सर्वांनी लाईव्हला बोला, कमेंट करा. छान लाईव्ह, सुंदर लाईक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी विनंती आहे. Thank you Rajesh दादा. अति सुंदर आहे. Thank you दादा. वैदू माता आली. काय माय, कधी बी गुगल सारखं लाईव्ह असते. कधी बी घेते बाई आता वैदू, काय करतो माय. आता हे लाईव्हचं असं झालं, म्हणजे उभं राहून लाईव्ह घेणे येऊन राहिली जीवार. झालं का वैदू जेवण? तुमचे व्हिडिओ छान असतात. कोटी कोटी शुभेच्छा ताई साहेब. Thank you दादा, राजेश दादा. जेवण झालं का माय वैदू? पहिले कसं होतं बसून लाईव्ह. दाजीबा रामराम सांगा. विसरले ताई साहेब. नाही नाही नाही, विसरले नाही, विसरले नाही हो माय राजेश दादा. सांगते सांगते राम राम. खत्रीसारखं कधी बी हो. 2 महिने झाले सब केला आहे. Thank you दादा. बाकीच्यांनी नसेल केलं ना, त्यांना सांगते सब करा म्हणून. आमचे पण व्हिडिओ पहा. बरं बरं, पाहते पाहते. वैदू माय, खत्रीसारखंच करावं लागते आता.
झोप येते. बाय, काळजी घ्या ताईसाहेब. रामकृष्ण हरी. काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया. हो हो दादा, तुम्ही पण घ्या काळजी. गणपती बाप्पा मोरया. लाईक करा रे पा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून वरून खाली उतरा. वर टुकुमुकू टुकुमुकू पाहू नका, वरून खाली उतरा जरा शेक लाईव्हमध्ये. घर जला है मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया. काय एक विचारते, शिवांशचे सासूबाई जवळ असते काय राहायला आणि बोलते का आता तुमच्यासोबत? नाही नाही व माय वैदू.